अहमदपूर बसस्थानकात पाणपोईचे झाले उद्घाटन. जुगल किशोर शर्मा यांच्या पुढाकाराने सतत 18 वर्षांपासून सुरू आहे उपक्रम. अहमदपूर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन प्रवाशांच्या पिण्याच्या पाण्याची गैरसोय होऊ नये म्हणून शहरातील रोकडेश्वर भजनी मंडळ व श्रीराम जानकी भवन सामाजिक सेवाभावी संस्था मारवाडी गल्ली व अहमदपूर ST आगाराच्या सहकार्याने सुरू करण्यात आलेल्या पाणपोईचे उद्घाटन नगर परिषदेचे मुख्य अधिकारी संतोष लोमटे यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आले. सतत 18 वर्षांपासून येथील बसस्थानकात पाणपोईचा उपक्रम अविरतपणे चालू आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आगार प्रमुख श्री अमरजी पाटील हे होते. प्रमुख उपस्थिती स्थानक प्रमुख चांदसाहेब देशमुख, पत्रकार दिनकरजी मद्देवार, सुरेशजी डबीर, त्रिशरण मोहगावकर, विनोदजी भुतडा, नितीन धर्माधिकारी, हेड कॉन्स्टेबल गंगाधर चपडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी श्रीराम जानकी भवनचे अध्यक्ष श्री राधेश्यामजी पुरोहित, श्रीराम जानकी भवनचे सचिव तथा सेवाभावी संस्थेचे मार्गदर्शक श्री जुगल किशोरजी शर्मा, रमेशजी पंचारे, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक श्री सोमनाथजी पुणे, सुनील भुतडा, गणेश उपाध्याय, रविराज भुतडा, विजय पुरोहित, सचिन बजाज, पुरुषोत्तम भुतडा, गोपाल वर्मा, दिनेश सोनी, गिरीश बाहेती, शुभम उपाध्याय, भागवत सोलीलावाल, माणिकराव गुळवे, बालू मेनकुदळे यांची उपस्थिती होती.